पलूस तालुक्यातील आमणापूर येथील कुस्ती कोच बापूसाहेब राडे हे सलमान खानच्या चित्रपटातील सुलतान यामध्ये आपण पाहिलेला बॅकथ्रो या डावाचे जनक आहेत. पाहुयात SBN न्यूजचे प्रतिनिधी Sandip Nazare यांचा हा स्पेशल रिपोर्ट. कुस्तीवर असलेला सलमान खानचा चित्रपट सुलतान महाराष्ट्रामध्ये बराच गाजला. या चित्रपटात सलमानने अनेकदा वापरलेला बॅकथ्रो हा अत्यंत अवघड डाव. चित्रपटाच्या प्रदर्शनानंतर सलमानला हा डाव शिकवणारे प्रशिक्षक खूपच चर्चेत आले.
सुल्तान तेजी से आगे बढ़ते हुए और यो लगाया सुल्तान ने दाव।
मात्र भारतीय कुस्तीचा पृथक्करण करणारा हा डावाचा निर्माता आजवर अंधारातच होता. पलूस तालुक्यातील आमणापूरचे आंतरराष्ट्रीय कुस्ती कोच बापूसाहेब राडे हे या बॅकथ्रोच्या डावाचे जनक आहेत. कोल्हापुरातील ही कर्मभूमी राहिलेल्या 75 वर्षीय कुस्ती कोच बापूसाहेब राडे यांच्याशी बातचीत केली आहे बालाजी न्यूजचे प्रतिनिधी Sandip Nazare यांनी.
आला सुलतान, या सुलतान चित्रपटामध्ये जो बॅकथ्रो डाव दाखवण्यात आला होता कुस्तीचा, या बॅकथ्रो डावाची निर्मिती ज्यांनी केली ते आंतरराष्ट्रीय कुस्ती कोच आणि पलूस तालुक्यातील आमणापूरचे बापूसाहेब राडे यांच्या घरासमोर आपण आत्ता आहोत. त्यांना आपण भेटणार आहोत आणि त्यांच्याशी बातचीत करणार आहोत, माहिती घेणार आहोत की या डावाची निर्मिती कशी झाली.
जोडीदाराच्या पाठीवरती गेल्यानंतर कुठले कुठले पुट्टे मारणे, पुट्टेत घिस्सा, उखाड मारणे असे अनेक डाव हे आहे. परंतु थ्रो डाव पाठीमागं आपण जर ब्रिजचा उपयोग काय करायचा, नुसता बचाव करण्यासाठी नाही, तर आपण ब्रिज करायचा आणि की दुसऱ्याला फेकायचा आहे, थ्रो करायचा आहे. म्हणून ह्या डावाची निर्मिती स्वतःहून अनेक संशोधन करत असताना या डावाची निर्मिती झालेली आहे. अनेक पैलवान वस्ताद मंडळीनं ह्या डावाचं कौतुक केलेलं आहे. माझ्या ट्रेनिंगमध्ये सेंटरमध्ये या डावाचे नियमितपणानं सराव करून घेतलेला आहे. युवराज पाटलाला पैलवानाला सुद्धा सामने थंड डाव सराव होता, त्यांना डावाचे यशस्वीपणानं पूर्ण केला. सतपालवरती सुद्धा डावाचे खैरात केलेली होती. आणि हा डाव स्वतः ब्रिज केल्याशिवाय डाव येत नसतो. जोर बैठका मारून लवचिकता कमी येते, म्हणून ब्रिज करणं हे PT exercise करून लवचिकता आणणं आणि लवचिकता आणल्यानंतर या डावाचं यशस्वीता पूर्ण होते.